निवडणुका जिंकण्यासाठी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस किंवा एकूण भाजपा आणि गद्दार गँग किती खालच्या स्तराला किती निम्नतम स्तराला जाऊ शकते हे मागच्या काही दिवसांत स्पष्ट दिसत आहे खेड शिवापूर टोल नाक्याच्या जवळ शहाजी बापूंच्या गाडीमध्ये सापडलेली पंचवीस कोटीची रक्कम असेल किंवा नाशिकमध्ये सापडलेली कोट्यवधीची रक्कम असेल पैशाचा जो एकूण महापूर सध्या शिंदे फडणवीसांकडून चालू आहे तो एका अर्थाने नोट जिहाद आहे पण हा सगळा नोट जिहाद चालू असताना आज घडलेली घटना ही एकाच वेळेला भाजप आणि शिंदे हरत आहेत हे तर स्पष्ट आहेच आहे परंतु भाजपा किती कूटनीतीचं राजकारण करू शकते आणि भाजपा फक्त सोबत घेतलेल्या लोकांनाच संपवत नाही तर भाजपा पक्षांतर्गत लोकांना सुद्धा संपवण्याचं गलिच्छ राजकारण करू शकते हे आजच्या घटनेवरून पुन्हा एकदा स्पष्ट झालंय काल सन्माननीय नेते राहुलजी यांच्या पत्रकार परिषदेनंतर त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी विनोद तावडेंनी दाखल पत्रकार परिषद घेणं किंवा आज नेमकं पैसे वाटतानाच्या त्या सगळ्या घटनेमध्ये विनोद तावडेंनीच सापडणं आणि विनोद तावडेंची माहिती मला भाजपनेच दिली असं हितेंद्र ठाकूरांनी म्हणणं हे सगळं जर एकून बघितलं तर देवेंद्र फडणवीसांनी अजून एक मराठा नेतृत्व संपवले आहे भाजपाच्या या एकूण नोट जिहादने तावडेंच्या आयुष्याचा पार विनोद करून टाकलेला आहे देवेंद्रजी खुश तो बहत होगे आपख्यमंत्री पदाच्या शर्यतीतला एक एक माणूस तुम्ही संपवत आणलात आधी एकनाथ खडसे मग पंकजा मुंडे आता विनोद तावडे देवेंद्रजी पुढचा नंबर कुणाचा